जय महाराष्ट्र, जय कलावंत. रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी. राज्यव्यापी कलावंतांची एकमेव पोलादी संघटना म्हणजेच अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती आणि या संघटनेच्या आधिपत्याखाली चालणारीच आपली वारकरी कीर्तनकार आघाडी. या वारकरी कीर्तनकार आघाडीच्या वतीने उत्तर महाराष्ट्रात म्हणजेच नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर या पाचही जिल्ह्यांमध्ये जे जे तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये आपण देत आहोत. वारकरी आणि कीर्तनकार यांची बांधणी करण्यासाठी, यांना शासनाच्या योजनांच्या प्रवाहात आणण्यासाठी आपण तालुका संपर्क प्रमुख नियुक्त करत आहोत आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या तालुक्यापासून आपण करत आहोत. आणि म्हणून आपल्या अमळनेर तालुक्यातील युवा कीर्तनकार गायनाचार्य हबप सुप्रीम संजय पाटील या ठिकाणी आज आपल्या संघटनेच्या संपर्क कार्यालयामध्ये आले आहेत, तर त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत. रामकृष्ण. तर सुप्रीम संजयजी पाटील तरुण आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्याचप्रमाणे इंजिनियर आहेत आणि त्याच्यामुळे पूर्ण अमळनेर तालुक्यामध्ये त्यांचा खूप मोठा दांडगा चांगला संपर्क आहे, वारकऱ्यांशी संपर्क आहे. स्वतःच त्यांचं भजनी मंडळ देखील या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा संपर्क बघून, त्यांच्या कामकाजाचा आढावा बघून आपण अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती प्रणित वारकरी कीर्तनकार आघाडीच्या अमळनेर तालुका संपर्क प्रमुख पदावरती महाराजांची आपण नियुक्ती करत आहोत. महाराष्ट्रातील सर्व कलावंतांच्या वतीने, वारकऱ्यांच्या वतीने आणि साहित्यिकांच्या वतीने सुप्रीम पाटील साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि आपल्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या वतीने संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आपण त्यांचं स्वागत करत आहोत.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज की, संत निवृत्तीनाथ महाराज की
की जय.
Shri Sant Sopan Kaka Maharaj की
जय.
जय.